ठळक बातमी. निपाणीमध्ये प्रथमच नऊवारी साडी स्टिचिंग मास्टर वर्कशॉप. सविस्तर. MIT fashion coach यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य वर्कशॉप. 22 ते 26 जुलै 2025 दरम्यान 5 दिवसांचा वर्कशॉप सकाळी 11 ते दुपारी 4 या वेळेमध्ये आयोजित करण्यात येत आहे. या वर्कशॉपमध्ये पेशवाई ब्राह्मणी नऊवारी साडी, झिगझॅग प्लेट नऊवारी साडी शिकवली जाणार असून सोबत नोट्स आणि सर्टिफिकेटही दिले जाणार आहे. मर्यादित जागा असल्याने ताबडतोब बुकिंग करा. या वर्कशॉपनंतर तुम्ही काय करू शकता? स्वतःचा साडी स्टिचिंगचा व्यवसाय सुरू करू शकता. ग्राहकांसाठी खास नऊवारी साडी डिझाईन करू शकता. सोशल मीडियावरती तुमचे काम दाखवून ऑर्डर मिळवू शकता. स्थानिक मार्केट आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुमची सेवा देऊ शकता. पत्ता: MIT fashion, Navratna apartment, Ankur mobile shoppe शेजारी, DK कम्प्युटर्सच्या समोर, अशोकनगर, निपाणी. अधिक माहितीसाठी 6364615155 यावरती कॉल करा. धन्यवाद.